पालघर वेवूर येथील मस्तान टँक इंटरप्राइजेस या कंपनीच्या गेटवर सुरू असलेल्या आंदोलनादरम्यान कंपनीच्या वयोवृद्ध मालकिनीने आंदोलन करणाऱ्या कामगारांच्या अंगावर गाडी घालण्याचा धक्कादायक प्रकार घडला आहे. पालघर तालुक्यातील वेवूर येथील मस्तान टँक इंटरप्राइजेस या कंपनीच्या गेटवर सुरू असलेल्या कामगारांच्या आंदोलनाला आज धक्कादायक वळण लागले. किमान वेतन आणि अतिरिक्त कामाच्या विरोधात शांततेत आंदोलन करणाऱ्या कामगारांच्या अंगावर कंपनीच्या वयोवृद्ध मालकिनीने थेट गाडी घातल्याची घटना समोर आली आहे. विशेष म्हणजे मालकिनीने स्वतः ड्रायव्हरला गाडीतून उतरवले आणि स्वतः वाहनाचे स्टिअरिंग हातात घेत थेट गाडी आंदोलकांच्या दिशेने नेली. हा प्रकार इतका अचंबित करणारा होता की काही कामगारां कामगारांनी उडी मारून स्वतःचा जीव वाचवला. मात्र दोन महिला कामगार गाडीखाली येऊन गंभीर जखमी झाल्या. जखमी महिलांवर सध्या स्थानिक रुग्णालयात उपचार सुरू असून त्यांची प्रकृती स्थिर असल्याचे सांगण्यात येत आहे. अचानक घडलेल्या या प्रकारामुळे कामगारांमध्ये तीव्र संतापाची लाट उसळली आहे. घटनास्थळी तातडीने पोलीस दाखल झाले असून संपूर्ण घटनेचा तपास सुरू करण्यात आला आहे.
ते काय प्रकार घडला आहे? तुमच्यावर कोणी गाडी टाकली अंगावर आणि आता सध्या काय परिस्थिती आहे तुमची मैत्रिणीची?
आम्ही दोन तीन दिवस झाले कंपनीच्या मागे उभे आहे, म्हणजे ती आम्हाला घेत नाही आहे आतमध्ये कंपनी ना. बाहेरची पोरं आणले त्यांना ती चालवायला लावते मशीन आणि आम्हाला बोलते तुम्हाला सुट्टी दिली, तुम्ही घरी जावा असं करून. काय नोटीस नाही दिली, काय नाही. आम्ही एवढे जण आहेत ते सर्व परमानंट आहेत ना. आज आम्ही सकाळी तिला बोललो का आम्हाला तुझ्याशी बोलायचं आहे, दोन मिनटं गाडी थांबवा. तर ती गाडी थांबवायला रेडीच नव्हती. तर आम्ही समोर उभे होते, तर ती बाहेर निघाली तर आम्हाला वाटलं ती आमच्याशी बोलायला निघत आहे, पण ती स्वतः गाडीवर बसली आणि आमचे आम्ही सर्व उभे होते, तिने आमच्या मैत्रिणीवर गाडी पूर्ण अंगावर घेऊन गेली. मग आम्ही इकडे आले आणि मला जबरदस्ती करते, तुम्हाला काय करायचं तुम्ही करा, पोलिसांना बोलायचं तर पोलिसांना बोला, मी तुम्हाला घेणार नाही आणि तुम्हाला जे काय करायचं ते करा. आणि जबरदस्ती करते, बारा तास काम करा. लेडीजना नाईट शिफ्ट सेकंड शिफ्ट लावते, न बोलता काय पण करता. आणि आम्हाला बोलते तुम्हाला जे पण करायचं असेल मरा, नाही तर काय पण करा, पण मी तुम्हाला घेणार नाही. आणि आता आमच्या ती जीवावर आलाय, मारून पण टाकेल असं करत आहे ती. आमच्यावर कोण लक्ष देतच नाही आहे. एवढी वर्ष आला, एक वर्ष होईल आम्ही भांडत आहे त्या गोष्टीसाठी.